महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर म्हणून ओळखले जाणारे अकोले तालुक्यातील कळसुबाई शिखर सध्या कचऱ्याच्या विळख्यात सापडले आहे. कळसुबाई शिखर हे 1646 मीटर उंचीचे असून त्याला महाराष्ट्राचे एव्हरेस्ट म्हणूनही ओळखले जाते. महाराष्ट्रासह देशभरातून येणाऱ्या पर्यटकांच्या भरतीमुळे येथे वाढलेला कचरा पर्यावरणाच्या संतुलनासाठी गंभीर समस्या बनला आहे. विशेषतः प्रादेशिक वनविभागाच्या कचरा व्यवस्थापनबाबतच्या उदासीनतेमुळे शिखराची अवस्था अधिक बिकट होत चालली आहे. पर्यटक आणि गिर्यारोहकांकडून कचरा शिखरावरच फेकला जातो. दरवर्षी हजारोंच्या संख्येनं पर्यटक, गिर्यारोहक कळसुबाई शिखर सर करण्यासाठी येथे येत असतात. साधारणतः 2 ते 2.5 तासांच्या कालावधीत शिखरावर पोहोचून तिथून परत पायथ्याशी येणं सहज शक्य होतं. मात्र या प्रवासात पर्यटक आपल्याबरोबर खाद्यपदार्थ, पाण्याच्या बाटल्या, प्लास्टिकच्या पिशव्या घेऊन जातात आणि त्यांचा वापर झाल्यावर त्या वस्तू शिखरावर टाकतात. परिणामी शिखरावर कचऱ्याचा ढिगारा साचला आहे, तर शिड्यांच्या खाली बाटल्यांचा खच तयार झाल्याचं चित्र आहे. नवरात्रोत्सवातही कचऱ्याची समस्या ठळक. नवरात्रीच्या काळात मोठ्या संख्येनं भाविक आई कळसुबाईचं दर्शन घेण्यासाठी शिखरावर येतात. मात्र त्यांना या कचऱ्याच्या समस्येला सामोरं जावं लागतं. पर्यावरणाच्या संरक्षणासाठी या कचऱ्याचं व्यवस्थापन आवश्यक असलं तरी प्रादेशिक वन विभागाची भूमिका याबाबतीत उदासीन दिसून येत आहे. स्थानिक व्यावसायिकांचा प्रयत्न, मात्र वनविभागाकडून दुर्लक्ष. शिखरावरच्या काही स्थानिक व्यावसायिक आठवड्यातून एकदा आपापल्या परिसरातील कचरा गोळा करून त्याची विल्हेवाट लावतात. परंतु ही पुरेशी व्यवस्था नसून प्रादेशिक वनविभागाकडून कचरा स्वच्छता करण्यासाठी कोणतंही ठोस पाऊल उचललं जात नसल्याने स्थानिक लोकांकडून सांगण्यात येत आहे. पर्यटक आणि भाविकांनी देखील आपला कचरा योग्य ठिकाणी टाकण्याबाबत अधिक जागरूक होणं गरजेचं आहे. पर्यावरण रक्षणासाठी आवश्यक उपाय. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी शिखरावरील कचरा स्वच्छ करण्याची गरज आहे. पर्यटकांनी त्यांच्याबरोबर आणलेले प्लास्टिक, पाण्याच्या बाटल्या आणि इतर साहित्य गडावर न टाकता पायथ्याशी आणून त्याची योग्य ती विल्हेवाट लावली पाहिजे. वनविभागाने देखील कचरा व्यवस्थापनासाठी गडावर सूचना फलक लावून पर्यटकांमध्ये जागरूकता निर्माण करणं गरजेचं आहे आणि त्यामुळे नक्कीच कळसुबाई शिखर कचरामुक्त होण्यास मदत होईल. कळसुबाई शिखराच्या स्वच्छतेसाठी पर्यटक, भाविक आणि वनविभाग या सगळ्यांची समन्वय साधून काम करणं गरजेचं आहे. जैवविविधतेचा समतोल राखण्यासाठी आणि पर्यटनाचा आनंद घ्यायचा असेल तर स्वच्छता आणि पर्यावरण रक्षण हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.